नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 6 डिसेंबर रोजी Reserve Bank of India म्हणजेच आरबीआयने शेतकऱ्यांसाठी विनातारण 2 लाख रुपये कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ शासकीय ओळखपत्र आणि महत्त्वाच्या कामासाठी लागणारे कागदपत्र द्यावी लागणार आहेत. त्यामुळे सगळीकडे शेतकऱ्यांना 2 लाख रुपये विनातारण कर्ज मिळणार अशी बातमी पसरली आहे. शेतकऱ्यांना काही तारण न ठेवता यापूर्वी 1,60,000 रुपये पर्यंत कर्ज देण्याचा आरबीआयचा निर्णय होता. त्यात आता 40,000 रुपयाची वाढ करून ही रक्कम आता 2 लाख रुपये करण्यात आली आहे. अल्पभूधारक आणि अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणावर घेता यावा यासाठी आरबीआयनं हा निर्णय घेतल्याचं सांगितले जाते. यापूर्वी 2010 पासून 1 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांना विनातारण कर्ज दिले जात होते. 2021 पासून मात्र आरबीआयने त्यामध्ये 60,000 रुपये वाढ केली आणि ती रक्कम 1,60,000 रुपये कृषी कर्ज विनातारण देण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच आता 5 वर्षात कृषी कर्जाच्या मर्यादेत नव्याने सुधारणा करण्यात आलेली आहे. लवकरच निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे पत्र मध्यवर्ती बँकांना पाठवले जाणार असल्याचे आरबीआयने स्पष्ट केले आहे. खाजगी आणि सरकारी दोन्ही बँकांकडून कोलॅटरल कर्ज घेतले जाऊ शकते. यासाठी 10.50 पेक्षा अधिक व्याज दर आहे. कोणत्याही मालमत्तेची हमी न देता तारणमुक्त कर्ज दिले जाते, म्हणजेच विनातारण कर्ज दिले जाते. भारतीय रिझर्व्ह बँकेने चालू आर्थिक वर्षाच्या 5व्या पतधोरण बैठकीत सलग 11व्या वेळी पतधोरणात कोणताही बदल केलेला नाही, तो 6.5% स्थिर ठेवला आहे. आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. आरबीआयचा हा निर्णय स्वागतार्ह आहे, पण राज्यातील शेतकरी मात्र कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. मागील 2 हंगामापासून शेतीमालाचे दर पडलेले आहे, तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणाचे पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने प्रचारात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा राज्यात केलेली आहे. त्यामुळे महायुतीला चांगले यशही प्राप्त झाले आहे. आता कर्जमाफीची शेतकरी आग्रही मागणी करत आहे. शेतीमालाच्या पडलेल्या दरामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न घटले आहे. यामुळे बँकांकडून घेतलेले कर्ज शेतकऱ्यांच्या माथी थकलेले आहे. आता आरबीआयने 2 लाखापर्यंत विनातारण कर्ज देण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे, पण जोपर्यंत आधीचे कर्ज नील होत नाही तोपर्यंत नव्याने बँका कर्ज देणार नाही हेही स्पष्ट आहे. आता आरबीआयच्या विनातारण कर्जाचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना घ्यायचा तर थकीत कर्जाची परतफेड करावी लागेल. त्यामुळे महायुतीने निवडणुकीपूर्वी दिलेले संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन महाराष्ट्रात पूर्ण करावे अशी शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. तरच शेतकऱ्यांना आरबीआयच्या विनातारण 2 लाखापर्यंतच्या कर्जाची मदत होणार आहे. ज्या शेतकऱ्यांवर कर्ज नाही त्यांनाही कर्ज घेता येणार आहे, परंतु बहुतांश शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहे आणि त्या कर्जाची परतफेड करता न आल्यामुळे आरबीआयच्या 2 लाखापर्यंतच्या विनातारण कर्जाची उचल कशी करायची हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.